नमस्कार मित्रांनो, टीव्ही विश्वामधून एक दुःखद बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध टीव्ही अभिनेत्याचे कर्करोगाने निधन झाले आहे. तमिळ चित्रपटसृष्टीतील सुप्रसिद्ध टीव्ही अभिनेता युवन राज नेथरून यांचे निधन झाले आहे. या अभिनेत्याला कर्करोगामुळे आपला जीव गमवावा लागला आहे. गेल्या 6 महिन्यांपासून ते गंभीर आजाराने त्रस्त होते. मात्र त्यांच्या निधनाने पत्नी आणि मुलींवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांच्या निधनाने त्यांच्या कुटुंबात शोककळा पसरली आहे, पण टीव्ही इंडस्ट्रीमध्येही निराशेचे वातावरण पाहायला भेटत आहे. नेथरून यांची पत्नी अभिनेत्री दीपिका मुरुगन आणि त्यांच्या 2 मुली यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. टीव्ही जगतात नेथरून म्हणून प्रसिद्ध असलेल्या युवन राजने अनेक प्रकारच्या पात्रांमध्ये अभिनय केला होता आणि तो त्यांच्या दमदार अभिनयासाठी ओळखला जात होता. मरुधानी सारख्या टीव्ही मालिकेने त्यांनी खास ओळख निर्माण केली होती. सुरुवातीला अभिनेता प्रामुख्याने नकारात्मक भूमिकांमध्ये दिसला, परंतु या भूमिकांमध्येही त्यांच्या प्रतिभेचे कौतुक झाले. मात्र त्यांच्या जाण्याने संपूर्ण टीव्ही विश्वामध्ये शोककळा व्यक्त केली जात आहे.